श्री बाळूमामा प्रसन्न. सुखी जीवनासाठी खास चमत्कारिक तोडगे किंवा उपाय. जीवनामध्ये प्रत्येक क्षणाला अडचणी ह्या येतातच. त्या प्रत्येक अडचणीवर मात करून आपण आपले जीवन जगत असतो. पण आपले जीवन सुखमय होण्यासाठी दररोज श्री संत देव अवतारी बाळूमामा यांचे स्मरण करणे हे आपल्यासाठी, आपल्या सर्व दुःख दूर करण्यासाठी आणि सुखी येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे. दुसरा उपाय आहे, घरातील प्रमुख महिलेने दररोज पहाटे नित्यक्रम आटपून तांबे धातूच्या तांब्यामध्ये पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरात भरभराटी येते. तिसरा तोडगा किंवा उपाय आहे, बुधवार हा लक्ष्मीचा आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उधार उसनवारीचे पैसे देऊ नये. ते परत मिळण्याची शक्यता कमीच असते. चौथा तोडगा किंवा उपाय आहे, प्रत्येक अमावस्येला शुभ मुहूर्तावर लक्ष्मीचे पूजन करावे. घरात बरकत राहते. पाचवा तोडगा किंवा उपाय आहे, गुरुवारी तुम्हाला अपेक्षित धनलाभ झाल्यास त्यातील पंधरा, तीस, पंचेचाळीस अथवा साठ रुपये काढून ते एका पाकिटात ठेवून एका मंदिरात ठेवावे. सहावा तोडगा किंवा उपाय आहे, दुकान अथवा घरातून बाहेर पडताना खाली किंवा रिकाम्या केशाने कधीच बाहेर पडू नये. सातवा तोडगा किंवा उपाय आहे, जर तुम्हाला कोणाचे कर्ज चुकवायचे असेल तर ते मंगळवारचा दिवस पाहून चुकवावे. असे केल्याने कर्ज लवकर फेडले जाते. आठवा तोडगा किंवा उपाय आहे, दर मंगळवारी मारुतीच्या मंदिरात जावे व मारुतीला गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा.
नववा चमत्कारिक तोडगा किंवा उपाय आहे, घरात बंद पडलेले घड्याळ राहू देऊ नका. अशाने घरात नकारात्मकता निर्माण होत असते. दहावा चमत्कारिक तोडगा किंवा उपाय आहे, घराचा मुख्य दरवाजा उंबरठा हा लाकडी असावा व दररोज दारासमोर रांगोळी काढावी. या गोष्टी घरात लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत करतात. अकरा चमत्कारिक उपाय आहे, रोज कुलदेवीची पूजा करत नसाल तर ती जरूर करावी. मंगळवारी तर खास करून पूजा करावीच. यामुळे आपली धनलक्ष्मी घरात सदैव राहते. ही आहेत काही सुखी जीवनात आपले जीवन सुखमय करण्यात खास चमत्कारिक तोडगे किंवा उपाय. यातील कोणता जरी उपाय किंवा तोडगा आपल्याकडून नकळत होत नसेल तर तो आवर्जून करावा. बाळूमामा प्रसन्न, श्री बाळूमामा प्रसन्न, श्री बाळूमामा प्रसन्न, श्री बाळूमामा प्रसन्न.